मुंबई नाशिक महामार्गावर किन्हवली अंडरपास ब्रिजजवळ टपरीमध्ये घुसली कार. नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पालगरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुंबई नाशिक महामार्गाजवळ अ, किन्हवली ब्रिजजवळ आणि किन्हवली ब्रिजला लागून अ, ज्या काही टपऱ्या आहेत त्या टपऱ्यांमध्ये काही वेळांपूर्वी एक कार, अ, टाटा पंच नावाची कार घुसली आणि हा अपघात झाला. सुदैवाने या टपऱ्यांमध्ये कोणीही नव्हतं, यामुळं कोणतीही हानी झाली नाही. मात्र या टपऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अ, मुंबईवरून नाशिकच्या दिशेने येत असताना, सर्व्हिस रोडवरून येत असताना कारवाला अचानक अ, टपऱ्यांमध्ये घुसला. गाडीवरील त्याचं नियंत्रण सुटलं आणि ही कार थेट टपऱ्यांमध्ये घुसली. मात्र यावेळी अ, या ठिकाणी कोणीही अ, उभं नसल्याने किंवा टपऱ्या ह्या चालू नसल्याने अ, कोणतीही हानी झाली नाही. मात्र अ, टपरी मालकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाहत असाल तर अ, मुंबई नाशिक महामार्गाजवळ शहापूरजवळ शहापूर किन्हवली रोडजवळ जे अंडरपास ब्रिज आहे या ब्रिजला लागून अ, काही टपऱ्या आहेत. अंडापावजी टपरे असेल, हराजी टपरे असेल, ह्या अ, टपऱ्यांमध्ये एक कार घुसल्याची घटना घडली. हा अपघात घडला काही वेळापूर्वी. अ, समोरून येणारी कार अ, टाटा पंच ही अ, चालकाचे नियंत्रण सुटल्याने थेट टपऱ्यांमध्ये घुसली आणि या टपऱ्यांचे नुकसान झालेले आहे. सुदैवाने अ, या ठिकाणी कोणीही अ, उपस्थित नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या टपरीधारकांचं नुकसान झालेलं आहे. एरवी या ठिकाणी अंडापावसाठी अंडापाव खाणारे ग्राहक असतात किंवा जे अ, टपरीवाले आहेत ते देखील इथं उपस्थित असतात. मात्र आज इथे कोणी नसल्याने अ, ही फार मोठी हानी अ, टळलेली आहे. मात्र चालकाचे नियंत्रण सुटल्याने चालक थेट कार घेऊन या टपऱ्यांमध्ये घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हा अपघात मुंबई नाशिक महामार्गाजवळ किन्हवली अंडरपास ब्रिजजवळ घडला. आज शुक्रवारचा बाजार असल्याने अ, जो धंद्यावाला होता, अंड्यावाला, तो शुक्रवारच्या बाजारामध्ये धंदा लावायला गेल्याने अ, या ठिकाणी तो उपस्थित नव्हता. जर तो उपस्थित असता तर फार मोठं नुकसान झालं असतं. मात्र त्याचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्याची टपरी या ठिकाणी संपूर्ण मोडलेली आपल्याला पाहायला मिळते. टाटा पंचवाल्याने गाडी काढून तो या ठिकाणाहून निघून गेलेला आहे.